रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरंच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. अजित पवार यांना पक्षाने चिन्ह मिळालंय, या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि त्यामुळे आम्ही अधिक काम करू आणि पुन्हा तिसऱ्यांदा मोदी यांना पंतप्रधान करण्याचा आमचा प्रयत्न राहील, असा विश्वास माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांनी व्यक्त केलाय. तसेच विविध विषयांवर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय, पाहूयात.
देशपातळीवरती निवडणूक आयोग ही एक स्वतंत्र संस्था आहे, ती स्वायत्तता संस्था आहे. It is autonomous commission आहे ते. आणि मला असं वाटतं की त्यांच्याकडं जे 10 हिअरिंग झाले आणि त्या 10 हिअरिंग्समध्ये दोन्ही बाजूकडून जे पुरावे सादर करण्यात आले, कदाचित त्या सगळ्या पुराव्यांचा त्यांनी अभ्यास करून हा निर्णय घेतलेला आहे. आणि माननीय अजित पवारांच्या गटाला राष्ट्रवादीचं नाव आणि जे चिन्ह आहे ते त्यांना दिलं. एक महायुतीतला एक घटक म्हणून मी ह्या निर्णयाचं स्वागत करतो. निश्चितपणानं या निर्णयामुळं महायुती महाराष्ट्रामध्ये आता अधिक मजबूत होईल आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सर्वजण एकत्रितपणानं एक चांगला परफॉर्मन्स देऊ आणि तिसऱ्यांदा माननीय पंतप्रधानपदी माननीय मोदी साहेबांची त्या ठिकाणी निवड होईल असा आमचा सर्वांचा प्रयत्न राहील. असं आहे की लोकसभेच्या संदर्भातले निर्णय सगळे हे राष्ट्रीय स्तरावरती होतात आणि महायुती असल्यामुळं महाराष्ट्रातले 48 जागा ज्या आहेत त्या 48 जागा एकनाथ शिंदे साहेबांना कोणत्या जागा द्यायच्या, अजित पवारांना कोणत्या जागा द्यायच्या, भारतीय जनता पक्षाला कोणत्या जागा द्यायच्या, या संदर्भातला निर्णय मला असं वाटतं हे तीन नेतेमंडळी राज्यातले आणि राष्ट्रीय स्तरावरची नेतेमंडळी एकत्र बसून ठरवतील. पहिल्यांदा जागा वाटपाचा निर्णय होईल आणि जागा वाटपाचा निर्णय झाल्यानंतर मग उमेदवारीचा निर्णय होईल आणि जागा वाटप आणि उमेदवारी, मला असं वाटतं ह्याच्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिट हा त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा आमचा निवडणुकीचा स्ट्राईक रेट जो आहे महाराष्ट्रातल्या 48 जागेचा हा आपल्याला कसा चांगला ठेवता येईल या दृष्टीने निर्णय होईल आणि तो निर्णय झाल्यानंतर मग उमेदवारीच्या बाबतीतली चर्चा होईल.
बारामती जो
नाही, आत्ता सध्या तर पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा आहे, लोकसभा झाल्यानंतर विधानसभा आहे. तर मला असं वाटतं की या संदर्भातला विचार हा वरिष्ठ पातळीवर होईल किंवा झालाही असेल, त्यामुळं या संदर्भात काही फार चिंता करायची गरज आहे असं मला वाटत नाही. आता सध्या लोकसभेचा विषय महत्त्वाचा आहे आणि लोकसभा झाल्यानंतर मग 4 का 5 महिन्यांनी विधानसभा होणार आहे, त्यामुळं पहिल्यांदा आता फोकस पॉईंट हा लोकसभेवर आहे.
सर, काय सांगाल?
नाही, चांगली गोष्ट आहे ना की महायुतीमध्ये ते आल्यानंतर आम्ही त्यांचं स्वागतच केलेलं आहे आणि मला असं वाटतं की देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींजींचं नेतृत्व हे आम्हा सर्वांना त्या ठिकाणी मान्य झालं, म्हणून आम्ही 19ला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आता राष्ट्रवादी अजित पवार गटांना ते कदाचित थोडं उशिरा कळलं त्यांना, त्यामुळे ते आले आणि अजूनही काही लोक येतील पुढच्या काळामध्ये. तर जे जे कोणी महायुतीमध्ये येतील किंवा ज्यांना ज्यांना कोणाला इकडे यायचं असेल तर या संदर्भामध्ये स्वागतच आहे. आणि त्यामुळे तशी कुठली अडचण माझ्या बाबतीतही नाही आणि महायुतीच्या बाबतीत पण नाही आहे.
तुम्हाला शांत झोप येते. धन्यवाद.
आणि माझ्या झोपीची आपण फार काळजी करता त्याबद्दल आपल्याला आभार मानतो.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.